शिवजन्म उत्सव मोठ्या उत्साहात साजरा. केडगाव तालुका दौंड दिनांक 19 फेब्रुवारी रोजी शिवजयंती उत्सव समिती केडगाव छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म उत्सव आबालवृद्धांच्या सहभागाने मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. मिरवणुकीत आतिषबाजी करत डीजेच्या तालावर मुख्य पेठेतून भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली, ज्यामध्ये सर्व धर्मीय लोक सहभागी होते. मिरवणुकीमध्ये भव्य अशी छत्रपतींची मूर्ती व त्यांच्या शेजारी मावळे उभे करून सजीव देखावा उत्सव समितीच्या वतीने सादर करण्यात आला. याचबरोबर उत्सव समितीच्या वतीने कार्यक्रमाची सांगता करताना छत्रपतींची भव्य अशी सामुदायिक आरती करण्यात आली. आरतीनंतर सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये काही मुलींनी छत्रपतींविषयी आपले विचार व्यक्त केले व नृत्य आविष्कार सुद्धा सादर केले गेले. सदरील कार्यक्रमासाठी किल्ले पुरंदरवरून छत्रपतींची शिवज्योत आणण्यात आली. ज्योत घेऊन आलेल्या मुलांना महाआरतीचा मान देण्यात आला होता. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी संजय मिश्रा, दौंड तालुका प्रतिनिधी, दौंड.